नमस्कार मित्रांनो, काल आपण बीडच्या ज्या अ, खासदारकीचे उमेदवार आहेत पंकजा मुंडे यांच्या संपत्तीविषयी आपण काल माहिती घेतली होती. आज त्यांचे आज त्यांचे विरोधक बजरंग सोनवणे यांच्या संपत्तीविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर बजरंग सोनवणे यांची जंगम मालमत्ता, एकूण जी मालमत्ता आहे ती तीन कोटी सत्तर लाख रुपये एवढी आहे. स्थावर मालमत्ता जर बघितलं, बजरंग सोनवणे यांची एकूण स्थावर मालमत्ता ही अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये एवढी किमतीची आहे. तर बजरंग सोनवणे यांच्या सर्व बँक खात्यात मिळून एकूण नव्वद लाख रुपये कॅश अमाऊंट सुद्धा आहे. बजरंग सो- सोनवणे यांच्याकडे चार कोटी पंचवीस लाख रुपयांचे विविध शेअर्स सुद्धा त्यांनी खरेदी केलेले आहेत. तीन तोळं सोनं त्यांच्याकडे आहे, तर चार ठिकाणी बिगर शेती जमीन सुद्धा आहे. तर केजमध्ये दोन आणि पुण्यामध्ये दोन असे चार घरं त्यांचे आहेत, ज्यांची किंमत अंदाजे अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये, तर पुण्याच्या घरांची किंमत ही नऊ कोटी पन्नास लाख रुपये इतकी आहे. कर्ज जर बघितलं तर बजरंग सोनवणे यांच्या नावावरती सहा कोटी त्र्याण्णव लाख रुपये एवढं कर्ज आहे. एकूण संपत्ती बघितली तर पंधरा कोटी चाळीस लाख रुपये एवढी संपत्ती बजरंग सोनवणे यांच्या नावावरती आहे. पत्नीच्या नावावरती बघितलं, त्यांच्या पत्नीच्या नावावरती दोन तीन कोटी सत्तर लाख रुपयांची संपत्ती आहे. तर बजरंग सोनवणे यांची तेवीस एकर शेत जमीन ही त्यांच्या पत्नीच्या नावाने आहे. त्यांच्या पत्नीकडे सहा तोळे सोनं सुद्धा आहे. तर कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे दहा कोटी रुपयांची संपत्ती आहे, ज्यामध्ये एकशे सात एकर जमीन, शेअर्स, गाड्या आणि बँक खात्यातील रक्कम आहे. अशा प्रकारे बजरंग सोनवणे यांच्या नावावर एकरभर ही जमीन नसली तरी त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर शंभर पेक्षा शंभर एकरपेक्षा जास्त जमीन आहे. तर सोनवणे कुटुंबाची एकूण संपत्ती ही छत्तीस कोटी इतकी आहे. अशाच प्रकारे तुम्हाला आणखीन कोणत्या उमेदवाराची अ, संपत्ती पाहण्यासाठी आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.